अतिशय सोप्या पद्धतीत एकदम मस्त दुप्पट तिप्पट फुलणारा तांदळाचा पापड बनवतोय. खूप सोपी रेसिपी आहे, जास्त मेहनत न घेता भरपूर पापड बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, mirarecipe Marathi सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपलं छोटंसं चॅनल आहे, नक्की सपोर्ट करा. चला आज आपण बनवतोय सोप्या पद्धतीत तांदळाचे पापड. एक वाटी राशनचा तांदूळ घेऊ. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता. तांदळामध्ये कचरा धूळ असेल ते आधी साफ करू, नंतर तो तांदूळ दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवू. आता सकाळी आपण पापड बनवायला घेऊ. हा तांदूळ मी रात्रभर भिजवून घेतलेला आहे. आता आपण हा तांदूळ दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊ. आता हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ घेऊ. मस्तच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पापड बनवा, एकदम परफेक्ट दुप्पट तिप्पट फुलणारे पापड बनवून तयार होतील. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा तांदूळ घेऊ. आता याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेऊ. आता मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावू. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. मस्तच एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे. हे बघा मस्तच. आता ना आपल्याला एक काचेचा बाऊल, त्याचबरोबर एक गाळणी, आपण जे मिक्सरला फिरवून घेतलेलं बॅटर आहे ते आपल्याला या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. एखादा जरी तांदळाचा कण आपला राहिला असेल तर तो गाळणीमध्येच राहील. हे बघा या पद्धतीने मी हे छान गाळून घेत आहे. मस्तच. हे बघा चाळणीमध्ये काहीच राहिलेलं नाही, एकदम मस्त. आता आपण राहिलेलं बॅटरसुद्धा चाळणीने गाळून घेऊया. मस्त. आणि आपला तो राहिलेला तांदूळ आहे ना तो सुद्धा आपल्याला याच पद्धतीने त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेऊन मिक्सरला फिरवून गाळून घ्यायचा आहे. हे बघा गाळून घेतल्याने एखादा जरी तांदळाचा कण राहिला असेल तर तो ता चाळणीमध्ये राहील. हे बघा एकही कण आपला तांदळाचा राहिलेला नाही. मस्तच. चला आता आपण राहिलेले तांदूळ मिक्सरला फिरवून घेऊया.
मस्त, खूप सोपी रेसिपी आहे बरं का. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप पाणी घेऊ. आता आपण हे मिक्सरला छान फिरवून घेऊया. मस्तच. आता आपण ते चाळणीने गाळून घेऊ. हे बघा, या पद्धतीने ना मी सगळे तांदूळ मिक्सरला फिरवून इथे गाळून घेतलेले आहेत. तुम्ही बॅटर बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. या पद्धतीने आपलं बॅटर बनवून तयार आहे. डोसा बनवण्यासाठी जसं बॅटर असतं ना सेम तसंच आहे, तुम्ही बघू शकता मस्तच. आता या पद्धतीने हे बघा, चमच्याच्या मागच्या साईडला एक लाईन मारू. हे बघा, ही लाईन लवकर मिटली नाही की समजायचं एकदम परफेक्ट आपलं इथं पापडी बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, जिरे आणि ओवा घेऊ. याने आपले पापड खूप मस्त चवदार होतात. आता इथे ना मी एक छोटी हंडी घेतलेली आहे बरं का. हे बघा, छोटी कळशी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्तच. आता आपल्याला याच्यामध्येच याच्यावरती पापड बनवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे अशी कळशी नसेल ना, तुम्ही छोटं पातेलं घेतलं तरी चालेल. आता ना आपल्याला इथे सुती कापड घ्यायचं आहे आणि सुती कापड आपल्याला त्याची घडी घालून घ्यायचं आहे, ते दुंबिरी करायचं आहे. नंतर आपल्याला ते या पद्धतीने एकदम पॅक करून घ्यायचं आहे वरच्या साईडनी. हे बघा, या पद्धतीने ना आपण छान ते पॅक करून घेऊया. हलणार नाही एवढं आपल्याला ते छान पॅक करायचं आहे. या पद्धतीने ना मी छान पॅक करून घेतलेलं आहे. आता आपण जे राहिलेलं सुती कापड आहे ना ते सुद्धा आपल्याला त्याची एक गाठण बांधून घेऊ आपण, जेणेकरून ते खाली गॅसपाशी येणार नाही. या एवढी आपल्याला काळजी घ्यायची, ते कापड खाली लोंबता कामा नये. ते छान गाठण बांधायची, वरतीच ते कापड राहिलं पाहिजे. हे बघा, आता आपण हे गॅसवर मांडूया मस्त. आता ना आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे फुल गॅसवर. आपल्याला कमीत कमी वीस मिनटं लागतात. वरच्या साईडने वाफ येईपर्यंत आपल्याला हे छान गॅसवर गरम करून घेऊया. आता हे बघू शकता तुम्ही दुसरीकडे आपलं जे पापडी बनवण्याचं बॅटर आहे ना ते आपण छान मिक्स करून घेऊया. आपण जेव्हा डोसा किंवा इडली बनवतो ना त्याचं बॅटर कसं एकदम फेटून घेतो, म्हणजे आपली इडली किंवा डोसा असं खुसखुशीत एकदम छान फुलतो. तसंच आपल्याला हे एक दहा मिनटं छान मिक्स करायचं आहे, म्हणजे पापड पण एकदम आपले छान फुलतात, दुप्पट तिप्पट फुलणारे एकदम मस्त खुसखुशीत पापड बनवून तयार होतात बरं का. मस्त एक दहा मिनटं हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे मस्तच.
खूप छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ना उन्हाळी वाळवणातल्या नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहोत बरं का, खास तुमच्यासाठी. रेसिपी आवडली ना कमेंट करून नक्की सांगा. एक दहा मिनटं मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. दुसरीकडे आपल्या पाण्याला मस्त उकळी येत आहे. मस्तच मस्तच. आता तुम्ही बघू शकता वरच्या साईडने छान वाफ येत आहे. हे बघा, आपल्या सुती कापडातून वाफ वरती येत आहे. आता आपल्याला पापडी बनवायला घ्यायची आहे. आपण वरच्या साईडला थोडंसं पाणी घेऊ. आता एक चमच्याने आपलं बॅटर थोडंसं घ्यायचं आहे. हे बघा मस्त. आता याला छान गोल आकार द्यायचा आहे. थोडंसं हे पसरून घ्यायचं आहे. छान गोल पापडी तयार करायची. मस्तच. आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवूया. एक चाळीस सेकंद वाट बघू. चाळीस सेकंदामध्ये आपली पापडी मस्त बनून तयार होते. मस्तच. इथे आपली चाळीस सेकंद झालेली आहेत. चला आता आपण पापडी बघूया झाली का नाही. आता आपल्याला गॅस थोडा बारीक करायचा आहे, जेणेकरून आपल्या हाताला वाफ लागू नये. तर झाकण काढ. हे बघा मस्त. आता एक चम चाकू घ्यायचा आणि या पद्धतीने साईडनी आपल्याला पापडी, हे बघा मस्त. आधी आपल्याला साईडनी पापडी मोकळी करायची. हे बघा या पद्धतीने साईडनी आपल्याला छान ती मोकळी करायची आहे. या हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपल्याला मोकळी झालेली आहे. आता आपण उलथाने घेऊ आणि बघा अज्जात आपली पापडी घेऊया. मस्तच, खूप छान. चला आता आपण ही फॅनच्या हवेला सुकवून घेऊया. हे बघा मस्त. इथे मी सुती कापड हतरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ही पापडी आपण सुकवून घेऊया. मस्त पापडी आपली बनून तयार झालेली आहे. चला आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी पापडीसुद्धा बनवून दाखवत आहे. हे बघा थोडंसं बॅटर घ्यायचं. तर तुम्हाला जशी छोटी मोठी पापडी आवडेल त्याप्रमाणे तुम्ही बॅटर कमी जास्त घेऊ शकता. मस्तच. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू. एक चाळीस सेकंद पापडी बनवून घेऊ. मस्तच. अशाच पद्धतीने ना मी सगळ्या पापड्या बनवून घेत आहे. आणि जर तुम्हाला ही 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 पद्धत थोडी अवघड वाटली तर काय करायचं, हे सुती कापड आपण बांधलेलं आहे का नाही, याच्याऐवजी ना सुती कापडाऐवजी एक स्टीलची प्लेट, छोटीशी प्लेट असती ती प्लेट मांडायची. त्याला आधी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, पापडी प्लेटीला चिटकून बसू नये आणि त्या प्लेटीमध्ये आपलं थोडं बॅटर घ्यायचं आणि ती प्लेट याच्यावरती मांडायची, त्याच्यावरती झाकण मांडायचं आणि चाळीस सेकंद ती प्लेट ठेवायची. चाळीस सेकंदानंतर ती प्लेट बाजूला काढून दुसरी प्लेट त्याच्यावर मांडायचं, त्या प्लेटमध्ये बॅटर ठेवायचं आणि नंतर मग तुम्ही एक दहा सेकंद थोडी ती प्लेट थंड व्हायची वाट बघायची आणि दहा सेकंदानंतर त्या प्लेटीमधली पापडी बाजूला काढायची. सहज पापडी बाजूला निघेल. ही सुद्धा तुम्ही पद्धत वापरू शकता. हे बघू शकता, या पद्धतीने मी दुसरी पापडी बनवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. खूप मस्त इथं आपल्या सगळ्या पापड्या बनवून तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी सगळ्या पापड्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर ही पद्धत थोडी अवघड वाटली तर तुम्ही नक्कीच ती प्लेटीची पद्धतसुद्धा वापरून बघू शकता. पद्धतीने सुद्धा तुम्ही पापडी बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आता ही पापडी फॅनच्या हवेलासुद्धा चांगली सुकते किंवा तुम्ही उन्हामध्ये सुद्धा दोन दिवस छान सुकवून घेऊ शकता. वर्षभर टिकणारी दुप्पट तिप्पट फुलणारी तांदळाची पापडी बनवून तयार आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत.